नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? तर गावाकडे आलेलोच होतो, तर म्हटलं की मी तुम्हाला gotha आणि शेती म्हणजे watermelon ची शेती केलेली होती ते मला तुम्हाला दाखवावं असं वाटलं. सो म्हणून आम्ही आलेलो आहे. तर चला, मला काही यातलं येत नाही आहे, हा पार्ट वेगळा आहे, बट आमच्या घरातले कसं काय काय करतात ना हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. चला let's go. तर हा आहे आमच्या घरापासून खळ्यावर जाण्यासाठी, म्हणजेच जिथं आमचा gotha आहे ना तर तिथे जाण्यासाठीचा हा रोड आहे.
बेस बेस खाऊन घेऊन ये म्हणजे शेण काढायला. हा, आमचे आमचे सपना ते धार कसं काढते जरा कळू दे की. सपना ते पाहुण्याचे कळू दे जरा. श्रीषा सपना ते काम करते.
तर हे आहेत आमच्या चार नंबरच्या जाऊबाई आणि ते दीर, आणि हे एक भैया आहेत जे कायमस्वरूपी इथं असतात, म्हणजे दिवसा आणि रात्रीही. सो ते पूर्ण सगळे अशी काळजी घेतात. आणि मशीन आहे धार काढण्यासाठी, दूध वगैरे काढण्यासाठी. हे आमचे सपनाताई आणि पिंटू भाऊजी. तर gotha चांगला असेल ना तर जनावरांचे स्वास्थ्य चांगलं राहतं असं म्हणतात. त्यामुळे काय होतं की सुधारित पद्धतीमुळे गोठ्यातील कामे ही आपले सहजपणे होतात. खूप छान पद्धतीनं असा हा प्लॅनिंग केलेला आहे किंवा प्रकल्प ह्यांनी केलेला आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीची की कमतरताही इथं नाही आहे आणि फुल नियोजननी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जसं की ह्यांना पाणी पिण्यासाठी किंवा चारा घालण्यासाठी वगैरे, आणि साईड बाय साईड ह्यांनी मुक्त गोठाही अशा पद्धतीनं केलेला आहे. त्यामुळे जनावरांना असं बंदिस्त राहण्यासारखं असं वाटत नाही आहे. छोटं मोठं तिथंही बंद मुक्त गोठ्यांमध्ये ना छोटं शेडही बांधलेले आहेत. इन केस त्यांना जर वाटलं की बाबा आपल्याला खूप ऊन लागते वगैरे तर बसण्याची सोय वगैरेही खूप छान पद्धतीने केलेलं आहे. पाण्याची सोय तर फुल आहे, कारण जेवढं gotha आपला स्वच्छ राहील ना तेवढं जेव तेवढेच आपले जनावरही खूप छान आणि स्वच्छ राहतात. आणि त्यांचं खाद्याचं सोयही खूप छान पद्धतीनं केलेलं आहे. हा आहे आमचा सचिन. तर हे आहे पाण्याची सोय, जेवढे म्हणजे चोवीस तास पाणी अवेलेबल आहे. ज्यावेळेला आपल्या गाईंना वाटतील की पाणी प्यावं असं, त्यावेळेला ते पाणी पितील आणि ॲटोमॅटिकली त्यामध्ये पाणी येतं. अशा पद्धतीनेही नियोजन केलेलं आहे. हे चार मोठे गोणी आहेत, ते पाच पाचशे किलोचे आहेत, त्यामध्ये सगळं खाद्य आहे. इथंही गोणी दिसतात आपल्याला भरपूर पोती, तर त्यामध्येही खाद्य आहे. साईड बाय साईड आमची शेतीही आहे, त्यामुळं चाराला काही कमी नाही आहे, पाण्याचीही काहीच कमी नाही आहे. आणि हे भैया चोवीस तास इथे असतात, त्यामुळे जनावरांना स्वच्छ करणे किंवा gotha छान पद्धतीनं ठेवणे अशा पद्धतीनं खूप छान अशी स्वच्छता इथं ठेवलेली असते. फॅन म्हणा किंवा म्युझिक अशा पद्धतीनंही खूप छान नियोजन केलेलं आहे.
त्यामुळे कसं असतं की बाबा कुठलीही बिझनेस करायचा किंवा हे gotha वगैरे करायचं तर एका दुकट्याचं हे काम नाही आहे. सकाळ सकाळी दीपाताई आणि शीतल भाऊजी येतात आणि संध्याकाळी ह्या आमच्या सपनाताई आणि पिंटू भाऊजी येतात आणि खूप आवडीने ह्या गोष्टी करतात. त्यामुळे म्हणतात ना की कुठलीही गोष्ट आपण आवडीनं करायचं असेल तर कंटाळा वगैरे येत नाही ना, तो प्रकार आहे. आणि ॲक्च्युली काय आहे की घरी मंगलकार्यही आहे, लग्न आहे, त्या घाई गडबडीत लाडू चिवडा वगैरे सगळं करून परत आमच्या जोशाने इकडे सपनाताई आणि पिंटू भाऊजी आलेले आहेत. आणि सकाळी तर सहा पाच साडेपाचला येतात ह्या सगळ्या गोष्टी क धार वगैरे काढण्यासाठी. त्यामुळे खूप हौसेनेही केलं जातं. अशा पद्धतीनं कोणतंही गोष्ट नियोजनाने केलं ना तर खरंच खूप छान होतं. आणि ॲक्च्युली काय असतं की जिथं शेती असेल ना तर तिथं एक ते दोन गायी असतातच असतात. तर हे एक ते दोन गाईचे ना हे एवढे गाई झालेले आहेत, ॲक्च्युली टोटल सतरा झालेले आहेत. त्यामुळं ना की हे काही विकत आणलेले वगैरे असे नाही आहेत. सुरुवातीला दोनच गाई होत्या, ते दोन गाईचे हे सतरा गाई झालेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि हे पिंटू भाऊजी हे मेडिकलही चालवतात, कारण ह्यांचं डी फार्मसी झालेलं आहे. सो सकाळी घरचं डेअरीही आहे, सो सकाळी पहाटे लवकर उठून डेअरी सांभाळतात, नंतर मेडिकल सांभाळतात आणि नंतर मग संध्याकाळी इकडे गोठ्याकडे येतात. आणि शीतल भाऊजीही कारखान्यांमध्ये ऑफिसर आहेत, तरी तेही सकाळी लवकर उठून पाच साडेपाचला इथं येतात. ही सगळी प्रोसेस जी असते ना, धार काढणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कामं करून मग नंतर ते कारखान्याला जातात. आणि हे ना की टोटली साईड बिझनेस आहे, पण त्यांना आवडतं म्हणून सगळे करतात हे. आणि पलीकडे शेती असल्यामुळे चाऱ्याचीही काही कमतरता नाही आहे. आणि अशा पद्धतीने हे मशीन आहे की त्यामुळे ना की खूप इझी गोष्टी होऊन जातात आणि काही त्रासही होत नाही आहे आपल्याला. आणि की अशा पद्धतीने ही पाण्याची सोय केलेली आहे. जसं जसं पाणी संपेल ना तसं ते ॲटोमॅटिकली पाणी वर येतं. अशा पद्धतीनं हे सोयीसुद्धा इथं केलेली आहे. त्यामुळे काय होतं की जनावरांनाही त्रास होणार नाही, गरमीचीही त्रास होत नाही आहे, किंवा जास्त आमच्याकडे थोडंसं पाऊस जास्त पडतं त्यामुळे पावसाचाही काहीच त्रास नाही आहे. त्यामुळे जसं माणसांची काळजी घेतली जाते ना तशाच पद्धतीनं गाईचंही काळजी घेतली जाते. हे धार काढण्यासाठी मशीन आहे आणि इथून पुढे ही सगळी शेती आहे. जिथंपर्यंत तुम्हाला लांबपर्यंत दिसेल ना तिथं सगळी शेती ही इथून नाईकांची शेती आहे.
आता तेवढी तीळ आणून घेतलाय.
सो अशा पद्धतीनं हा gotha छान पद्धतीनं केलेला आहे.
कुठलं तीळ? ताई तीळ आहे. हं. आणि हे कशाचं आहे? हे तीळ आणि हे शेंगा ना?
शेंगा.
हं. कुठल्या त्याकडेच? हा हा, ते दोनच विकत आणलेलं आणि त्याची सगळी पिल्लं.
दात दात.
हे आमच्या मावशी म्हणजेच माझ्या मिस्टरांची मावशी. तर ॲक्च्युली त्यांना बघायचं होतं हा gotha. ज्यावेळेला हिचं वास्तुशांती झालं ना तर त्यावेळेला त्या आल्या नव्हत्या, तर त्यांनी खूप काही ऐकलेलं होतं की खूप छान झालं आहे वगैरे, तर त्यांना बघायची खूप इच्छा होती, म्हणूनच आम्ही आलेलो होतो. सो अशा पद्धतीनं हा आमचा gotha अशा पद्धतीनं आहे. आणि हे भैया असल्यामुळं थोडंसं टेन्शन कमी होतं, कारण सगळे बाकीचं वगैरे तेच बघतात. आणि ॲक्च्युली आता कसं आहे की मशिनरी वगैरे येत आहेत ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी थोड्या इझीही होत आहेत. आणि हा खटाटोप खूप आहे, कारण ॲक्च्युली काय होतं की हे केलेत ना तर त्यांना एक दिवस आराम नाही आहे. सकाळी यावंच लागतं, संध्याकाळी यावं लागतं, त्यामुळे सुट्टी हा प्रकारच नाही ह्याच्यामध्ये. गावी वगैरे जर जायचं असेल तरी पण कोणाला तरी पाठवण्यासाठी नियोजन वगैरे करून मगच ह्या गोष्टी सगळ्या कराव्या लागतात. आणि हे डेली रुटीन आहे, त्यामुळे एक दिवस ब्रेकही आपण किंवा सकाळचा एक टाईमही आपण ब्रेक घेऊ शकत नाही. अशा पद्धतीनं दूध वगैरे सगळं घेऊन डेअरीसाठी घेऊन गेले आणि नंतर त्यांना चारा आणि ह्या गोष्टी वगैरे घातल्यावरती वन बाय वन त्यांना खाली पाठवतात. आणि खाली पाठवल्यानंतर ना मग पूर्ण छान असा गोठाही ते स्वच्छ धुवून वगैरे घेतात. आणि मी इथं नुसतं बघण्याचा कार्यक्रम करत असते, कारण ॲक्च्युली मला सिरियसली सांगते तुम्हाला ह्यातलं एक पर्सेंटही काही येत नाही. असंच मी फिरण्यासाठी म्हणून जाते तिथे. आणि ॲक्च्युली घरातल्या सगळ्यांना येतं, फक्त मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांना फक्त काहीच ह्यातलं येत नाही आहे. ना शेतातलं काही येतं ना ह्यातलं काहीच येतं, बट आमच्या घरातल्या सगळ्यांनी करतात. आणि नंतरच पलीकडे watermelon ची शेती आहे, सो तेही आपण बघायला जाऊ. हे सगळं झाल्यावरती पिंटू भाऊजी दूध घालायला गेलेत डेअरीला, तर ते आल्यावरती आपण सगळेच जाऊ. म्हणजे आपल्याला तिथे आत थोडंसं चालून जावं लागेल, त्यामुळे सोबत जर ते असेल तर आपल्याला बरंच आहे, कारण फर्स्ट टाईमच जात आहोत तिकडे, त्यामुळे म्हटलं की ते आल्यावरती आपण जाऊ. हे भैया खाली नेऊन स्वच्छ gotha धुवून वगैरे काढतात आणि इथंच मुक्त gotha टाईपमध्ये ना की इथंच सगळ्या गोष्टी ते अरेंज केलेल्या असतात. आणि संध्याकाळी पाच साडेपाच झाले ना तर एक एक गाई ना वर जाऊन आपल्या आपल्या जागेवरती राहतात. हे आहेत अण्णा आणि ह्या मावशी तुम्ही बघितलाच आहात. तर अशा पद्धतीनं हा आमचा gotha आहे. आणि चला तर आता आपण watermelon ची शेती बघायला जाऊ. आणि दोन ठिकाणी आहे watermelon ची शेती. सो एका साईडला जवळच आहे ते इथं मी दाखवते, आणि नंतर आहे ते थोडंसं लांब आहे. आणि हे आहे पंचवीस गुंठ्यांमध्ये फक्त केलेलं आहे, आणि नंतरचं आहे ते दोन एकरमध्ये आहे. सो इथं थोड्याच प्रमाणामध्ये केलेलं आहे ते बघू. आणि ह्या ज्या शेतातून आपण जात आहोत ना तेही आपली शेती आहे.
सो अशा पद्धतीनं थोड्या थोड्या शेतीचं म्हणजे थोडं ऊस, शेंगा अशा पद्धतीनं थोडं लावलेलं आहे. आणि पाऊस इकडे जास्त असतं, त्यामुळं शेतामध्ये तांदूळही असतं. आणि आत्ता आत्ता थोडं थोडं कुठंतरी मी शेती बघत आहे, कारण ह्याच्या आधी मी शेती पण बघितलेले नव्हतं किंवा काहीच नाही आहे. आणि हे ताकाचं केलेलं होतं, त्यामुळे ते गेलेलं आहे. त्यामुळं हा असाच प्लॉट आहे सध्या आता. त्यामुळे ह्यामध्ये आता नेक्स्ट काहीतरी करतील. ताक काढलेलं होतं इथून. आणि अशा पद्धतीनं ही आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आमचं watermelon ची शेती. घरात लग्न कार्य होतं, लग्न झाल्यावर ते येणार होते कलिंगड घेऊन जाण्यासाठी, तर म्हटलं की लग्न झाल्यावरती घेऊन जातील. तोही व्हिडिओ बनवण्याची बनवायची इच्छा आहे. बघू, जर आपण असेल तर नक्की बनवूच तो व्हिडिओ. पण खूप ऊन आहे आणि ह्या उन्हामध्ये ना की काम करणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि म्हणतात ना, एका शेतकऱ्यासाठी ही खूप अवघड गोष्ट आहे उन्हात काम करणं. शेतकरी होणं पण सोपं नाही आहे, कारण ना ॲक्च्युली बाहेर ऊन जरी बघितलं तर आपले डोळे असे रखरखतात, तर शेतात असल्या शेतात काम करणं ना खूप मोठी गोष्ट आहे आणि खरंच खूप ताकद लागतं त्या गोष्टीला. अशा पद्धतीने हे gotha स्वच्छ करतात. पाण्याची सोय जेवढी चांगली असेल ना तर gotha स्वच्छ राहतो. gotha स्वच्छ असेल तर जनावरही स्वच्छ राहतात. तर जनावरही खूप छान पद्धतीने राहिलं तर दूधही खूप उत्पादन वाढत जातं. अशा पद्धतीने ही आमची gotha आणि शेती. Thanks for watching.